नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत आहे. NEP B.Com part 1, CBCS second year आणि फायनल इयर आणि ओल्ड पॅटर्नचा बॅकलॉगचा CGS या सर्वचे सर्व कोर्सेस आपले ॲप्लिकेशनला लॉन्च झालेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात महत्त्वाचं पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन अपडेट जी काय आहे ती लवकरात लवकर पोहोचेल. परीक्षा तुमच्या एप्रिलपासून सुरू होण्याची शक्यता आहे. माहे एप्रिल 2025पासून, समर 2025पासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजून बॅचेस जॉईन केलेले नसतील, अकाउंट विषयाची भीती असेल, स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्स आणि B.Com part 1च्या NEPच्या विद्यार्थ्यांना काही अडचण असेल, advance accountancy, financial accountancy, तर अशा विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये कोर्स दिलेले आहेत. एक कमी फी, नाममात्र फी दिलेली आहे, जी की 500-1000 रुपयामध्ये तुम्हाला कोर्स घर बसल्या तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे. येणाऱ्या काळामध्ये ॲप्लिकेशनची फी, कोर्सेसची फी वाढू शकते, त्यामुळं एक सुवर्ण संधी तुमच्यापर्यंत आहे. लवकरात लवकर ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यातून कोर्स घ्या आणि तयारी करा, कारण परीक्षेला आता 2च महिने राहिलेले आहेत. 2 महिन्यामध्ये तुमची चांगली तयारी झाली पाहिजे. त्यासोबत तुमचे कोणी मित्र असतील, मैत्रिणी असतील, तुमचे जवळचे कोणी भाऊ भगिनी असतील आणि त्या अकाउंटमध्ये जर त्यांना काही अडचण येत असेल, ट्युशन लावलेले नसेल किंवा विषय बॅक राहिला असेल, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होईल आणि परीक्षेमध्ये ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्क्स घेऊन पास होऊ शकतात. त्यासोबत B.Com final इयरचे शेवटचं वर्ष, अंतिम वर्ष आहेत, या विद्यार्थ्यांनी नक्की या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स घ्यायला पाहिजेत. शेवटी तुमची इच्छा आहे, तुमच्या इच्छानुसार घ्या. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे आपले सगळे कोर्स या ठिकाणी B.Com part 1, part 2 आणि पार्ट 3 आणि त्यासोबत M.Comचे कोर्स चालतात. आपल्या सर्वांना जवळपास विद्यार्थ्यांना माहीत आहे, शिकवण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला माहीत आहे. विषय बॅक राहिल्यानंतर आपण विचार करतो की विषय बॅक राहिला, पहिलेच क्लास जॉईन केला असता तर बरा झाला असता. त्यामुळं तो विचार अगोदरच करा आणि कोर्स जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नक्की फायदा होईल. शेवटी जाता जाता अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.